विश्ल्या, पोरगीनं तोंडावर पदर घेतलाय, मला काय तर घोळ वाटतोय.
पाहुणं, पोरगीला काय विचार असलं विचारा की. फ्री फायर खेळायचं का?
सकाळचा जरा चांगलं काय विचार की.
मला येतं फ्री फायर, मी शिकवीन हिला.
विश्ल्या, पोरगीच्या आईला का पुढच्या पोरीची वाटत्या?
मग प्रो प्लेअर आहे मी, फ्री फायरच्या शंभर लेवल क्रॉस केलेत.
आणि तुझ्या टोपी तुला काय काम आहे? पाहुणं, पोरगीला काय विचारायचं असलं विचारा.
बर बर, गाणं गाता येतं का?
हो, येतं की. गोजरी, गाऊन दाखव ग गाणं.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से, मिले हो तुम हमको.
वा, एक नंबर आवाज आहे अण्णा, पोरगी पसंत आहे मला.
सकाळीच्या मागच्या टायमाला पण तोंड बीड बघता पोरगी पसंत केलीस, काय झालं? काळ्या कोळीच्या पोरगी होती.
किती गरम होते आज.
ओय, विश्ल्या, पोरगी बघा विश्ल्या ती. त्यामुळे सांगतोय, आधी तोंड बघ आणि मग तुझं तोंड उघड.
बर बर, मध्येच ती काय टोकू पाहिजे तुला? तोंड, चेहरा चेहरा दाखवा पदर.
पोरी, उघड का तुझा पदर, दाखवाय हा चेहरा.
विश्ल्या, तयार राहा चेहरा बघाय.
अण्णा, पोरगी पसंत आहे मला. डोसक्यात का गाडी तुझ्या.
याला याला पसंत आहे.
हाय का नाही माझी पोरगी लाखात एक? हाय का नाही देखणी?
पण तुमच्या एवढी नाही.
ईशा.
अण्णा, मला पोरगी बघा आली, तुम्ही इथं लाईन मारायला लागला.
बर, तुला पोरगी पसंत आहे का विश्ल्या?
पोरगी पसंत आहे अण्णा, तुम्ही वरातील गोडा सांगा. वैद्या, तू बेंजू बेंजू सांग.
अरे त्या पोरगीला तर आधी विचार, तू पसंत आहेस का तिला?
अरे होय, मध्येच ती फिक्स फिक्स पसंत आहे पोरगी.
पण पाहुणे, पोराला तर मुलगी पसंत आहे, एकदा पोरगीला पण विचारून बघा पोरगी पसंत आहे की नाही ती.
पोरे, आहे का तुला पोरग पसंत?
लाजली पोरगी आमची, म्हणजे पसंत आहे. आबा.
काय ग? बर बर बर.
काय झालं पाहुणे?
काय नाही, पोरीला बाई पोरासंग बोलायचंय.
बोलू दे की मग.
इथं नवं एकांतात बोलायचंय.
बर बर, मग जाऊ दे की गच्चीवर जा, तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
काय गं पोरी?
तर आपण पुढचं बोलून घेऊ.
हो.
जा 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 नको. बरं, मला सोनं किती घालणार?
नाही नाही,
तुमचं बोला बोला, मी इकडं बसतो.
बोला. मला काय लागलं?
छान दिसतेस तू. लाजली.
बर पाहुणं, आम्हाला.
फक्त तुमची मुलगी आणि नाणं द्या. तुमचा पैसा बिसा काय नको आम्हाला.
देणार बी नाही. तुम्हीच आम्हाला दहा लाख रुपये द्या, तरच लग्न ठरलं, नाही तर नाही.
बर विश्ल्या, चला उठूया.
अण्णा, अहो, पोरगी पसंत आहे की मला? उठे कुठं?
अरे दहा लाख रुपये मागते ती, त्यासनी काय दात पाडून पैसे देऊ का?
तुमच्या किडक्या दाताचं दहा पैसे बी देणार नाही कोण.
काय करूया मग?
का आपल्याकडे दहा गुंठ जमीन आहे, ती विकूया आणि पैसे देऊया. नाटकं करू नका, तिकडं असते.
काय झालं बाबा?
काय नाही, असले लय आनंद झालाय, दहा लाख रुपये द्यायला तयार आहे ती.
काय काय एक नंबर माणूस आहे.
चला मग लग्नात सुपर फोडून घेऊ.
विश्ल्या, अभिनंदन भावा, अभिनंदन. सावधान.
लग्नानंतर.
अय होजेरी, आ- आपलं गोजेरी, पहिला गोदावरी काय नाव आहे जर? अय गोजेरी.
अब्बा डब्बा जब्बा.
अब्बा डब्बा जब्बा. अरे हे काय होतं? अब्बा डब्बा जब्बा
अब्बा डब्बा जब्बा.
म्हणजे तुमच्या आबांना नाव ठेवलं काय गोजेरी?
अब्बा डब्बा जब्बा.
अरे काय अब्बा डब्बा जब्बा, कुठल्या भाषेत बोलते ती?
अब्बा डब्बा जब्बा.
अरे मराठीत बोल, ही कोण भाषा काय समजेना मला.
अब्बा डब्बा जब्बा.
तेलाचा डबा पाहिजे का तुला?
अब्बा डब्बा जब्बा.
आबाच्या आईचं डोसकं खांजळ, मी नाही खांजळ.
अब्बा डब्बा जब्बा.
बरं राहू दे, माझ्यावर बोलायचं राहू दे. सरळ एखादं गाणं गाऊन दाखव मस्तपैकी. हा हा हा, गाऊन दाखव.
अब्बा डब्बा जब्बा. अब्बा डब्बा जब्बा.
अगं गप गप गप. अरे काय भांडी काय लेशवी? भांडी या भांडी, भांडी या भांडी. जरा कोकिळेसारखं मंजूळ आवाजात असं ठुमकत ठुमकत म्हणकी गाणं.
अब्बा डब्बा जब्बा. अब्बा डब्बा जब्बा.
अ, गप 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 गप, बस बस. आईला काय घोटाळा झालाय, नुसता साऊंड इफेक्ट येतोय, गाणं बी नाही, डायलॉग बी नाही. बरं एक काम कर, मी तुला बघायला आलेलो का नाही तेव्हा जी गाणं गाऊन दाखवलंस ते गाणं गा.
अब्बा डब्बा जब्बा.
काय तू गायले नाहीस, मग कुणी गायलं?
अब्बा डब्बा जब्बा.
तुझ्या आईने गाऊन दाखवलं?
जब्बा. गोजरी, गाऊन दाखव ग गाणं.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से.
जब्बा.
असं होतं बी.
अब्बा.
आब्बा म्हणजे तुझ्या आब्बाने येऊन डब्बा माझ्या गळ्यात बांधला. आता जातो तुझ्या आब्बाचा चप्पा फाडतो, कप- कपडे फाडतो. आब्बा डब्बा चप्पा चप्पा.
मध्यस्थी एक नंबर काम केल्याचा. माझी मुख्य पोरगी ते इशलेल्या गळ्यात मारली वरनं मला दहा लाख रुपये मिळवून दिल्याचा.
दहा लाख कुठं, तीन लाख कमिशन काढ आधी माझं.
येतं हे काय बॅग येत आहे ती?
ए फुकणीच्या नो सुकायच्या नो, सांगू काय विश्लेला, तुम्ही त्याला फसवलंय ती.
होय बे तू.
<laughs> माझं दोन लाख रुपये काढा आधी.
हे धर.
आब्बा! विष्णू आलं, पळा! वाईट आहे, म्हणजे ते तुझ्या तर आता.
आमच्या गावात म्हणजे सगळं सपाट तर. अहो, सपाट.